ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्राला दारू पिण्यासाठी पैसे देऊनही घरातील रोख रक्कम ठेवलेली तिजोरीच मित्राने लंपास केल्याची धक्कादायक घटना उल्हासनगर शहरात घडली आहे. तब्बल साडे नऊ लाख रुपये रोख रक्कम घेऊन चोर पसार झालेत. तक्रारदार निखिल शेवलानी हा तरुण क्रिप्टो ट्रेडिंगचा व्यवसाय करतो. तसेच त्याचे वडील हे दुबईला नोकरीला आहेत. मागील महिन्यात निखिल याच्या परिचयाचे आरोपी लखन वाध्या आणि ईश्वर वाल्मिकी यांनी दारू पिण्यासाठी पाच हजार रुपयाची मागणी केली होती. अन्यथा तुझा भांडाफोड करेल अशी ही धमकी दिली. त्या धमकीला घाबरून निखिल नेहरू चौक या ठिकाणी लखनला पाच हजार रुपये दिले. त्यानंतर निखिलची बर्गमॅन दुचाकी या चोरट्याने बळजबरीने चालवण्यासाठी घेतली, परंतु या दुचाकीच्या चावीला तिजोरीची चावी देखील होती. त्या चावीचा फायदा घेत आरोपी लखन ईश्वर यांनी निखिलच्या घरी जाऊन चक्क तिजोरीच लंपास केली आहे. यात तब्बल साडे नऊ लाख रुपये रोख रक्कम होती. आता या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात सराईत आरोपी लखन वाध्या, ईश्वर वाल्मिकी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून अद्यापही हे आरोपी फरार आहेत. आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.